सोलापुरात मारुती सुझुकी अशोक चौकातील नेक्सा शोरूममध्ये शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते Invicto या आलिशान गाडीचे शानदार लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी चव्हाण मोटर्स बाबू चव्हाण, घनश्याम चव्हाण, पुरुषोत्तम चव्हाण, वृंदार काबरा यांच्यासह नेक्सा शोरूमचे कर्मचारी आणि ग्राहक उपस्थित होते. प्रारंभी पोलीस आयुक्तांचे बाबू चव्हाण आणि चव्हाण मोटर्सच्या वतीने स्वागत करण्यात आले. बाबू चव्हाण यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये उद्योग समूहाची माहिती दिली.
Invicto ही आतापर्यंत मारुती आणि नेक्सा यामध्ये सगळ्यात प्रीमियम गाडी म्हटली की हा एक नंबर गाडी म्हणजे कुठली, तर हा आमची Invicto आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 1984-85ला 25,000ने मारुती 800 सुरुवात केली होती, सगळ्यांना माहिती होती. आणि आज जवळजवळ 40 वर्षामध्ये आज ह्याच कंपनीने 25 लाखाची गाडी आज या ठिकाणी काढलेली आहे, जी इन्व्हिक्टोच्या नावाने या ठिकाणी आलेली आहे. ही Invicto म्हणजे नेक्सा आणि टोयोटो हे दोघांचं यामध्ये टायअप झालेलं आहे.
घनश्याम चव्हाण यांनी नव्या Invicto या आलिशान गाडीबद्दल माहिती दिली. आपल्या मनोगतामध्ये पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मारुती सुझुकी गाडीच्या आठवणींना उजाळा दिला. आपल्या वडिलांची देखील स्विफ्ट असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले.
मारुती सुझुकीला आमच्या एकच पुराणा नेता आहे, नाते आहे. आम्ही त्या दिवशी पण इन्व्हिटेशन देताना सांगितलं होतं. मी अजूनही माझ्या वडिलांच्या कार ड्राईव्ह करतो. 2006 मॉडेल स्विफ्ट आहे. जे बॅच लॉन्च झालं त्याच बॅचला घेतलं होतं. अजूनही माझ्याकडेच आहे आता. सो इनफॅक्ट ते तिथं घरी जास्ती वापरत नव्हतं. भाऊनी नवीन गाडी घेतलं होतं, हे तसंच पडे होतं. म्हणजे इथं कमीत कमी we maintain it आणि it is still up and functioning as good as a showroom vehicle. So त्या व्यतिरिक्त मला इथं उभं राहायला दुसरं कारण नाही आहे, फक्त हे दोनच आहे. I wish Chavan उद्योग परिवार, त्यांच्या सर्व कस्टमर्स प्रायमरीली.
मारुती गाडी म्हटली की किफायत ही आपल्या सगळ्यांच्या मनात येतेच. तर ह्या सेगमेंटमधला 23.24 किलोमीटर प्रति लिटर असा सर्वात बेस्ट इन क्लास मायलेज, सर्वोत्तम मायलेज सुद्धा या गाडीत आपल्याला मिळत आहे.
त्याशिवाय या गाडीला 8 वे सीट ॲडजस्टमेंटची फॅसिलिटी दिली आहे, प्लस त्याला मेमरी फॅसिलिटी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही एकदा जर गाडीचे सीट तुमच्या ह्याच्याप्रमाणे ॲडजस्ट केले, बॉडी अलाइनमेंटप्रमाणे, आणि दुसरा जरी माणूस बसला तर तुम्हाला परत मॅन्युअली ॲडजस्ट करायची गरज नाही. मेमरी फंक्शन परत ती सीट आपल्या ओरिजिनल जागेवर परत येते. डुअल झोन AC आहेत, व्हेंटिलेटेड सीट्स आहेत, 6 एअरबॅग्स आहेत सगळ्या पॅसेंजर्सच्या सेफ्टीसाठी, रिअर चार्जर आहे, automatic climate control AC, 10 inch audio screen आहे, त्याशिवाय 17 इंच ड्युअल टोन अलॉय, असे अनेक फीचर्स आहेत.
ऐश्वर्या हिबारे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.